समोर तिथं वड वड सोड.
पुरा वाढला, पुरा वाढला, थांबा.
गेला का बाळा? अरे तू इथंच घेऊन राहिलाय, ते पुढे आहे तिकडं.
तो लिंबाचं झाड मोठे, ते समोर लिंबाचं झाड.
यो.
या बा चाललाय बा.
हा.
कुठे या बा?
हा. अरे बाबो.
उतरलाय खाली. तो खाली आलाय बरं का इकडं.
कविता कविता याच्या बरोबर दिसते.
गेला आडून गेला त्याच्यात.
<laughs> लय दिवसानंतर वाघ पाहिला, पण लय लांब होता.
थांब ना, तुझी शूटिंग घेतो ना वाघा बरोबर. खाली उतरलाय बरं का तो तिथं.
अगं बघ बघ, नीट बघ, चष्मा घाल चष्मा.
खाली उतरलाय तिथं तो.
पप्पून पाहिलं का?
मनीष डायरेक्ट वर का पाहायला.
तर मग गाईज, खूप दिवसानंतर एक वाघ बघितला. मी शेवटचा वाघ एकोणीस जानेवारीला बघितला होता. त्याच्यानंतर आज काय तारीख आहे? अकरा सप्टेंबर. एकोणीस जानेवारीहून डायरेक्ट अकरा सप्टेंबर म्हणजे आज मी वाघ पाहिला होता. आणि तो वाघ खूप मोठा होता, म्हणजे लांबून बघूनच समजत होतं ते एकदम हट्टा कट्टा मोठा मोठ्या मांडे, एकदम असं खूप डेंजर होता. तर मग गाईज, मी आता मी त्यावेळेस अभ्यास करत होतो आणि बाबा जस्ट अशा बाजूच्या बेडवर बसलेले होते आणि तितक्यात त्यांना शेजारच्यांचा, म्हणजे शेजारचे ज्यांचा वावर आहे त्यांचा फोन त्यांचा फोन आला की इकडं पटकन वाघ वगैरे आलं. मी माझा अभ्यास तसाच ठेवून दिला, स्टडी टेबल जागेवर खाली उचलून ठेवला आणि जे चिंगाट पळलो एकदम फुल स्पीडमध्ये मम्माचा फोन घेऊन शूट करायला की पार विचारतच नाही. तिकडं गेलो, बघितला वगैरे वाघ.
आम्हाच्या घरामध्ये प्रत्येकाला आत्तापर्यंत दोनदा तीनदा वाघ हा दिसलेलाच आहे, पण मम्माच्या नशिबात वाघ वाघाचं जे आपण जे बोलतो ना असे दर्शन, लाईव्ह दर्शन वाघाचे, हे कधी तिला भेटलेलंच नाही आत्तापर्यंत. आज पण नाही भेटले, त्या दिवशी पण नव्हते भेटले. म्हणजे तिच्या असं नशिबामध्ये आहे का नाही का वाघ पाहणं तेच समजत नाही मला. तर मग गाईज आता वाघ तर खूपच जास्त डेंजर होता, पण आता आपण ह्याच्यावर ऐकूया मम्माचं मत काय ते.
वाघ आला समजलं, एवढी फास्टमध्ये टेरेसवर गेले. म्हटलं टेरेसवरून चांगलं दिसेल. मला टेरेसवर जाऊपर्यंत तो वाघ काही दिसलाच नाही.
तो वाघ जेव्हा तू टेरेसवर गेली होती तेव्हा तो वाघ तिकडं होता, पण मग ते हां कुठं होता नेमकी कुठं होता?
हम्म. पण नेमकी
कारण सगळीकडं तर काय सगळं
तो तळ्याच्या भिंतीवर होता, म्हणजे तो पाणी प्यायला आला असेल आणि तो खाली ते ऊस आहे तिकडं गेला असेल.
हम्म.
मग असं झालं.
आणि ऊसामध्ये कसं त्याला गारवा वगैरे तिकडं पाणी वगैरे पण भेटेल ना, म्हणून मग तो तिकडे गेला असेल.
गारवा भेटतो. हम्म. असं झालं ते.
हम्म.
भेटेलच लवकरच मला वाघाचं दर्शन होईल. पण आता वाजले संध्याकाळचे सात, म्हणून आम्ही दारं वगैरे सगळे बंद केलेत आणि आता घरामध्ये बसलोय.
बेस्ट ऑफ लक पुढच्या वेळेस वाघ ब दिसायला.
कशाला? दिसण्यासाठी. Thank you thank you.
Best of luck. फक्त थोड्या डिस्टन्सवरूनच दर्शन होते, जास्त पण एकदम असं जवळ नको दर्शन.
जवळ नको ना, लांबून दर्शन होऊ दे.
हम्म. लांबून दर्शन होते, मुखदर्शन.
बर.
मुखदर्शन होते चांगली तुझी.
व्हिडिओत बघते ना आता.
हम्म.